नमस्कार, Pradnya's Vlogs या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक नवीन व्हिडिओ. आजचा व्हिडिओ आपला असणार आहे नाशिकमधील काळाराम मंदिरचा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा. हे आहे मंदिराचे पूर्व महाद्वार. मंदिराचे मुख्य महाद्वार आहे आणि याच महाद्वारातून आपण आत जाऊन श्री प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेणार आहोत. चला तर मग बघूया आपण पूर्ण व्हिडिओ. काळाराम मंदिर आणि पंचवटीला रामायणाशी खूप मोठा संबंध आहे. काळाराम मंदिराची रचना त्र्यंबकेश्वरच्या मंदिराशी एकरूप असलेली आपल्याला दिसून येते. या मंदिराच्या बांधकामासाठी लागलेले दगड हे नाशिकच्या रामशेज किल्ल्यावरून इथे आणण्यात आलेले आहेत. त्यावेळी सुमारे 23 लाख रुपये एवढा खर्च आला होता. सुंदर आणि सुबक अशी या मंदिराची रचना केलेली आहे. या मंदिरात आल्यावर आपल्याला इथे अद्भुत शांतता अनुभवायला मिळते. या मंदिरामधील राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांच्या मूर्त्या काळ्या दगडांमधील आहेत. या मूर्त्या गोदावरी नदीमध्ये सापडल्या होत्या आणि त्या मूर्त्या स्वयंभू आहेत. हे मंदिर जेथे बांधले गेले त्या जागेवर आधी श्री प्रभू रामचंद्रांची पर्णकुटी होती. त्या जागेवरच हे मंदिर बांधण्यात आलेले आहे. हे काळाराम मंदिर पूर्णतः काळ्या पाषाणात बांधलेले आहे. मंदिराच्या बांधकामासाठी 2000 कारागीर 12 वर्षे राबत होते. पश्चिम भारतातील प्रभू रामचंद्रांच्या सुंदर मंदिरामध्ये याचा समावेश आहे. 245 फूट लांब व 145 फूट रुंद असे हे मंदिर आहे. मंदिर परिसराला 17 फूट उंच दगडाची भिंत देखील आहे. मंदिरासाठी सर्व बाजूंनी मोकळा असलेला स्वतंत्र सभामंडप आहे. काळ्या पाषाणातील मूर्ती दररोज शेकडो भाविक मंदिरात दर्शनासाठी येत असतात. मंदिर परिसर अतिशय प्रसन्नमय आहे. मंदिरात प्रभू श्री रामचंद्र, सीता, लक्ष्मण यांच्या काळ्या पाषाणातील 2 फूट उंचीच्या मूर्ती आहेत. चैत्र महिन्यात इथे रामनवमीचा उत्सव असतो. 14,000 राक्षसांचा केला होता वध. श्रीरामांनी पंचवटी शूर्पणखाचे नाक कान कापल्यानंतर 14,000 राक्षस या ठिकाणी श्रीरामांवरती हल्ला करण्यासाठी आले असता त्यावेळी प्रभू श्रीरामांनी छातीवर हात ठेवून प्रतिज्ञा केली आणि सर्व 14,000 राक्षसांचा वध केल्याची आख्यायिका सांगितली जाते. त्याप्रसंगी अत्यंत विराट आणि भव्य कालस्वरूप रूप प्रभू रामांनी धारण केलं होतं. कालस्वरूप म्हणून श्री काळाराम नाव प्रसिद्ध झाले. त्यामुळे पुढे जाऊन श्री काळाराम मंदिर स्थापन झाले. नाशिकमधील या काळाराम मंदिराला अवश्य भेट द्या. तुम्हालाही एक खूप शांत असा अनुभव तुम्हाला तिथे अनुभवायला मिळणार आहे. श्री काळाराम मंदिर हे पंचवटीमध्ये आहे. नाशिक शहरातील मुख्य बस स्थानकापासून 3 किलोमीटर अंतरावरती आहे. खाजगी किंवा सरकारी बसने अथवा तुम्ही स्वतःच्या वाहनाने तिथपर्यंत पोहोचू शकता. अशा या काळाराम मंदिराला काही दिवसांपूर्वीच आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी सुद्धा भेट दिली होती आणि तिथे काळाराम मंदिराचे दर्शन घेतले होते. असे हे मंदिर.